तर नमस्कार मित्रांनो, सध्या आपण दोन दिवसापूर्वी दोन तीन व्हिडिओ असे टाकलेले आहे की ज्यामध्ये आपण ऑनलाईन बेटिंग ॲप संदर्भात बोलत आहोत आणि सातत्याने मी त्याच्यावर अपडेट देत आहे. आपण अशी सिरीज चालू केली होती ज्यामध्ये जो इन्फ्लुएन्सर ऑनलाईन बेटिंग ॲप, जुगार वगैरे अशा ॲप प्रमोट करीन त्याला आपण एक्सपोज पूर्णपणे करणार आहे आणि ऑनलाईन बेटिंग ॲप संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बोलणार आहे. पण मला आता वाटत नाही की आपण इथून पुढे ही सिरीज पूर्णपणे कंटिन्यू ठेवू आणि मी या संदर्भात बोलेन. याचं कारण म्हणजे आपल्या योग्य असा निर्णय आपल्या गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. गव्हर्नमेंटने असा निर्णय घेतलेला आहे की ऑनलाईन बेटिंग ॲप्स पूर्णपणे भारत बंद, भारतामध्ये बंद. यामध्ये ड्रीम इलेव्हनसारखी मोठी ॲप्स, My11Circle, अजून वन एक्स बेट, ज्या ॲपमध्ये पैसे जाते नंतर डुबतील अशा ॲप्स गव्हर्नमेंटपणे पूर्णपणे बंद केलेले आहे. याच्यामध्ये काही ठराविकच ॲप्स आहे, काही पूर्णपणे म्हणजे ॲप काही नसणार आहे, कारण त्या ॲपचा पूर्णपणे क्रायटेरिया वेगळा आहे, प्रत्येकाचे वेगळं आहे. पण शक्यतो ज्या जुगाराच्या ॲप्स आहे त्या गव्हर्नमेंट बंद करणार आहे आणि हे अतिशय योग्य असा निर्णय. ह्यामध्ये नुकसान होत होतं जे म्हणजे तरुण पिढी जे कॉलेजला जातात, योग्य पैसे कमवायच्या लालचाने त्या ॲपमध्ये पैसे टाकतात, आपले स्वतःचे कॉलेजची फी, जो न व्यक्ती तरुण जास्त पैसे कमवायच्या लालचाने आपला सगळा पगार त्या ॲपमध्ये टाकणार, असे सगळ्यांचे पैसे ते ॲप खात होती, डुबीत होती. जास्त पैसे कमवायच्या लालचाने ते ॲप पर लालच देत होती, पण ते पैसे डबल होत नव्हते. ते म्हणत होते स्किल आहे तुमचं, स्किल बेस आहे, पण ते स्किल बेसवर नाही, सगळं सॉफ्टवेअरवर राहतं आणि ते पूर्णपणे आपला पैसा लॉसमध्ये जात होता. ह्यो गव्हर्नमेंटने जो निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य असा निर्णय आहे. ऑनलाईन बेटिंग ॲप्स पूर्णपणे आपल्या भारतामध्ये बंद होणार आहे, हे अतिशय योग्य असा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी गव्हर्नमेंटचं मनापासून स्वागत करतो आणि ज्या कोणत्या अशा दु दुष्परिणाम ब चुकीच्या ॲप्स असतील ते पूर्णपणे बंद करून टाका, यश योग्य असा निर्णय विनंती करतो आणि आपल्याला फायदा होईल अशाच ॲप करत जावा, याचा आपल्या पुढील पिढीला एक योग्य असा मा संदेश जाईल. आणि तुम्ही जे ॲप्स बनवतात त्या ॲप्सला तुम्ही ज्या परवानगी देतात ना, तर गव्हर्नमेंटला माझं असं सांगणं आहे की तुम्ही त्या ॲप्सचं पूर्णपणे शहानिशा करा आणि मगच त्या ॲप पण भारतामध्ये लॉन्च करत जा. आणि ह्या ऑनलाईन बेटिंग ॲप्सचा इतकं नुकसान होतं ना, माझ्या काही मित कित्येक मित्रांनी याच्यामध्ये जास्त पैसे कमवायच्या लालचाने खूप सारी त्यांची फीज, कॉलेजची फी, पगार वगैरे इतकं लॉसमध्ये गेलेले आहे ना, ते मुलांना म्हणजे एकदम आहे. अशा काही केसेस आलेल्या आहे आपल्यासमोर की ला काही काही मुलं ऑनलाईन बेटिंगच्या नादात आपलं प वावर विकतात, सगळं विकतात, म्हणजे जॉब सोडतात, लोन घेतात आणि शेवटी त्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही. याच्यामध्ये नुकसानच आहे ना. तर गव्हर्नमेंट हा निर्णय घेतलेला अतिशय योग्य आहे. आणि इथून पुढं हे मराठी इन्फ्लुएन्सर, भिकारचोट इन्फ्लुएन्सर असतात ना, ते ॲप जे प्रमोट करतात त्यांचं पण घर बंद होईल. कारण माझं म्हणणं जर का तुम्ही प्रमोट करायचं चांगला ॲप प्रमोट करायचा, पण हे चुकीचं ॲप प्रमोट करताना अतिशय योग्य असं नाही आहे, त्याबद्दल योग्य भंगार आहे. आणि ह्या ॲप पूर्णपणे का बंद झाली कसं नाही याचा ट्राय ट्राय याच्यावर आणखीन एक व्हिडिओ करीन, कारण ॲप्स कोणत्या कोणत्या बंद झाल्या पूर्णपणे मी माहिती घेतो, पूर्णपणे एकदम चांगला असा डिटेल व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन आणखीन एक. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि गव्हर्नमेंटचे परत एकदा आभार की ऑनलाईन बेटिंग ॲप बंद केल्याबद्दल तुमचे धन्यवाद मनापासून. तर आजचा व्हिडिओ आपला इथं संपला, धन्यवाद.